तर आज ना इडली बनलेली होती, तर इडली पात्रामध्ये पाणी टाकून ठेवलं म्हणजे खूप लवकर हडकतं हे. आणि तसं तर संग संग आपल्याला क्लीन करायला तितका वेळ नसतोच. थोड्या वेळानं थोड्या वेळानं म्हणण्यामध्ये 1-2 तास कसे जातात समजत नाही. म्हणून मी काय केलं, सगळं हे पात्र गच्च भरलं आणि त्यामध्ये प्लेटा असंच ठेवले, म्हणजे आता हे हडकणार नाही आहेत. सगळे प्लेटं घालून टोपण लावून ठेवलं जशाला तसं. आणि सगळे भांडे घासते वेळेस मी हे पण क्लीन करणार आहे. आणि आता तोपर्यंत मी पुढची कामं करते. खूप जास्त कामं पडलेली आहेत. आणि हो, आज पाहुणे आलेले होते. एक ताई म्हणत होत्या सतत हिच्या घरी पाहुणे असतात, तर हो ताईनो येत असतात. म्हणजे आता तिकडचे इकडचे दोघाकडचेही पाहुणे येतात. मी वाटमध्ये आहे आणि इकडं सोनाळ आहे, इकडं माझ्या नंदचं गाव आहे, तिकडं म्हणजे माझं सासर. तसं तरी मला गावातच दिलेलं आहे, पण आमचं खास गाव वरवट्टी आहे. म्हणजे आमची भावकी वगैरे सगळे वरवटीत राहतात आणि सोनाळमध्ये फक्त आमचं घर आहे, म्हणजे माहेर आणि नवऱ्याचं घर हे सोनाळमध्येच आहे. आणि आम्ही खूप साऱ्या बहिणी आहोत आणि आसपासच सगळ्या बहिणींना दिलेले, म्हणजे जवळपासच आहेत आमचे गावं. तर अधूनमधून सणावाराला बहिणी पण येत असतात, त्यामुळे ना सतत पाहुणे तुम्हाला माझ्या घरी दिसतात. तर तुम्हाला बोलत बोलत खूप सारी कामं झाली. म्हणजे सगळे कपडे आज मी हातानं धुलेले आहेत. कपडे धुवून टाकले. बाबा यायलाच थोडासा लेट केलेले होते, तर बाबा आल्यानंतर त्यांना जेवायला वाढलं. आणि आता भांडे घासत आहे. खूप जास्त भांडे पडले. म्हणजे ज्या दिवशी इडली, डोसे किंवा आपे असा नाश्ता बनतो ना, त्या दिवशी खूप जास्त भांडे होतात. म्हणजे ते नाश्ता बनवलेले, नाश्ता केलेले खूप जास्त होऊन जातात. त्यामध्ये आपला रोजचा स्वयंपाकही झाला, चहा पाणी सगळं जमलेलं होतं, <laughs> म्हणजे सगळेच भांडे जमा झालेले होते. तर ही सगळी भांडे घासून झाली. आता किचन काउंटी स्वच्छ करून घेते. म्हणजे किचनची कामं झाली की मग दुसरी कामं करायला मी फ्री. आणि तसं तर आज कपडेही धुवून झालेले आहेत. म्हणजे बाबा यायला लेट केलेला, बाबांचा वेट करत करत आज मी कपडे धुले. म्हणजे काय होतं ना, आता एक वेळा कपडे मशीनला लावल्यानंतर बाबांची आंघोळ झाली तर ते एकच लावता येत नाही आहे, म्हणून म्हणलं आज सगळेच कपडे हातानं धुवूया. तर सगळी माझी कामं आज वेळेत आवरलेली आहेत. तर फायनली किचन क्लीन झालेले, खूप जास्त भांडे झाले होते. अगोदर मी कपडे धुले, नंतर भांडे घासले आणि बाबा पण आलेले नव्हते, आत्ता आलेले आहेत. आल्यानंतर आंघोळ झाली त्यांची आणि त्यामुळेच कपडे मी हातानं धुले, कारण आता एकेकांचे लावत बसायला लाईट पण राहत नाही आणि एक एक किती वेळ घ्यायचं ते, म्हणजे मशीनला भरपूर वेळ लागतो ना एक एक धुण्यासाठी. म्हणून मी अगोदर सगळ्यांचे कपडे हातानं धुले, नंतर बाबा आले मग त्यांचेही धुवून टाकलेले. तर कपड्यांचंही काम झालं. काही कवर जमा झालेले होते, कचरा वचरा सगळा बाहेर नेऊन पेटवला. तिथं ना खूप साऱ्या ताई कचरा आणून टाकत आहेत दारासमोर, तर सगळं झाडून काढला. तर ते एक पंचायतच झालेली आहे, म्हणजे सगळेजण आणून इथं दारात पुढं टाकतात. काही म्हणायला गेलं की मग सगळेजण भांडणाला खडीच राहतात. तर म्हणलं आता कुणाला काही म्हणायचं नाही, जितकं होईल तितकं आपण स्वच्छ करूया. सगळं झाडलं, कचरा सगळा मी पेटवून दिलेला आहे. आता काय करणार, काहीच विलाज नाही आहे ताईंना. सगळेजण असे झालेत ना की आणून माझ्या दारापुढं टाकतात, आणून गेटच्या समोर नीट असे कवर कचरा इतका टाकत आहेत. त्याला काहीच इलाज नाही, मी काय करू त्याला. सगळे हे बाहेरचं काम केलं, तिथं भरपूर वेळ गेला. मग आल्यानंतर हे सगळे भांडे घासले आणि थोडंसं <laughs> डोकं पण दुखत आहे, आता जड आलेलं आहे. तर चहा मी अगोदरच बनवून ठेवलेला होता, म्हणजे चहा पीत बसेन तर भांड्याला खूप लेट होणार होता. मी नंतर भांडे घासलेच नसते, कारण एक आळस येते ना, थोडासा स्टॉपमध्ये थोडासा ब्रेक घेतला की मग नंतर काम करायचं मनच होत नाही माझं. म्हणून म्हणजे चहा बनवून ठेवूया झाकून, म्हणजे गरम राहील अशा ग्लासात ठेवलेला होता मी. हे बघा गरम आहे छान. तोपर्यंत भांडे घासले, किचन स्वच्छ केली, छान पण वाटते. आता निवांत बसून चहा घेते आणि पुढची कामं बघूया काय होतील काय नाही. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर मी चहा घेऊन बसलेलीच होते, तितक्यात पतिदेव आलेले आहेत आणि येते वेळेस वाटाण्याच्या शेंगा आणि बोरं घेऊन आलेले आहेत. म्हणजे हे सगळी माझी फेवरेट आहेत आणि आता मार्केटमध्ये हे येत पण आहेत. छान अशा ताज्या फ्रेश वाटाण्याच्या शेंगा आणि छान असे बोरे. पण हे बोरं ना मला आवडत नाही आहेत, म्हणजे जे गावरान बोरं असतात ना छोटी छोटी आंबट, ती बोरं मला खूप आवडतात. आणि जे मार्केटहून आणतात ना, जी मोठी मोठी दिसायला खाण्यासाठी गोड असतात, पण तितकं मला आवडत नाही. आणि ऊसाचं रस पण घेऊन आलेले आहेत बॉटली भरून. पण आता चहा झालेला आहे माझा आणि मी कामात पण होते, म्हणजे सगळी माझी दररोजची कामं आवरली, फक्त फरशी पुसायची राहिलेली आहे. आणि फरशी मी दररोज दुपारीच पुसत आहे, कारण ना सकाळी होतच नाही आहे आणि थंडी पण खूप असते ना सकाळी सकाळी, आणि सगळ्याचं हिंडणं फिरणं असतं, खूप गोंधळ असतो, पावलं पण उठतात, म्हणून दुपारचंच टायमिंग केलेलं आहे. जसं स्वयंपाक झालं, सगळ्यांचं जेवण झालं, सगळ्या कामापासून फ्री झाले ना, मग निवांत फरशी पुसायला घेते आणि छान पण वाटतं. नंतर जास्त कुणाच्या इरझाऱ्या होत नाहीत आणि छान फरशी फ्रेश बनून राहते, म्हणजे कचरा वचरा काही दिसत नाही आहे. तर रस म्हणलं यांना थोडंसं प्यायला घ्या, म्हणजे इतका आता पिणार कोण आहे, दिनेश पण घरी नाही आहे, तर नगं म्हणत होते. तसंच उचलून फ्रीजमध्ये ठेवलं, आता बघूया नंतर पिऊ. आणि इकडं वाटाण्याच्या शेंगा आणि बोरं एन्जॉय करत आहोत आम्ही. तुम्ही या सगळेजण बोरं आणि वाटाण्याच्या शेंगा खायला, पण हे बोरं मला आवडतच नाही. तेच म्हणत आहे यांना की असे बोरं आणू नका, कारण असे मला आवडत नाही. जे गावरान असतात ना छोटी छोटी बोरं, ते खूप आवडतात. पण हे म्हणतात ते आंबट खाऊ नये, म्हणजे यांना आंबट आवडत नाही, पण मला आंबट खूप आवडतं, आंबट माझं फेवरेट आहे. तर यांना बोरं आणि वाटाण्याच्या शेंगा तिकडंच थोडंफार देणार आहे, कारण ते इथं निवांत बसून खाणार नाही, त्यांना घाई गडबड खूप असते. आणि टिफिन पण भरायचा आहे, म्हणजे आणखीन माझी कामं राहिलेलीच होती, तितक्यात आलेले ते म्हणलं अगोदर टिफिन यांना भरून देऊया आणि शेंगा वगैरे कवरमध्ये तिकडंच देते, कारण जास्त वेळ थांबणार नाहीत, घाई गडबड खूप असते घरी आल्यानंतर. आणि हो, आज मला तितकं व्यवस्थित बोलता येत नाही, कारण तोंड आलेले, तोंडात पूर्ण फोडं आलेले आहेत, तर एक बोलायचं ते एक येतं, म्हणजे बोबडं बोलणं येत आहे, थोडंसं इग्नोर करा याला. आणि एक ताई म्हणत होत्या, ताई तू पार्लरला जात नाही आहेस का? तर पार्लरला तर जाणं होत नाही, बघत असता दिवसभर कामाचा गोंधळ असतो. आणि असंही नाही की मी अजिबात जात नाही आहे, कधीतरी बाहेर गेले तरी पार्लरला जात असते, काही सणवार कार्यक्रम आहे तेव्हा पण जात असते, पण असं जाणं होत नाही आहे, म्हणजे सतत सतत जाणं होत नाही आहे मला. आता तरी खूपच दिवसाचा गॅप झालेला आहे.
तर टिफिन भरलेला आहे इकडं आणि वाटाण्याच्या शेंगा, थोडीशी बोरं दिले आणि मांजर आलेलं होतं. म्हणजे जसं गेट उघडं होतं ना, मांजर आतमध्ये आलेलं होतं आणि केव्हा आलं मी बघितलेलं नव्हतं, तिकडच्या रूममध्ये गेलेलं होतं. तेच म्हणत होते दिनेश पप्पा की मांजर आलेलं आहे घरामध्ये. म्हणजे तसं तरी ते जास्त मांजरं दिसत नाही आहेत, पण गेट उघडं असलं ना तर शेतातली मांजरं येतात. भीती पण वाटते त्याची खूप मला, कारण खूप मोठी आणि भयानक असतात ते. जसे आपले घरी असतात ना तसे नसतात. तर आता हे पण टिफिन घेऊन जात आहेत. आता फरशी वगैरे पुसून घेते आणि त्यानंतर जी पुढची कामं आहेत ते करून घेऊया. आणि तसं तर आता वेळा अमावस्या येत आहे, तर लसूण सोलून ठेवणं, परत रामच्या मम्मीनं आवऱ्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणलेल्या होत्या, त्यामधल्या फक्त एक वेळा मी उकडल्या, बाकीच्या तशाच आहेत. तर ते सोलून पण ठेवायचे आहेत, म्हणजे बिया करून ठेवायचे आहेत भज्जीसाठी. आणि चिंच वगैरे हे सगळं काढून ठेवायचं आहे, म्हणजे आणलेलं आहे सगळं. तर आज दिवसभरामध्ये ही छोटी मोठी कामं मी आवरून घेणार आहे. तरी सगळी कामं आवरतच होते, तितक्यात काका आणि काकू आलेले, म्हणजे माझे सासू सासरे आलेले आहेत. तर आल्यानंतर अगोदर पाणी दिलं पिण्यासाठी आणि पाणी खूप थंड आहे. तर काका म्हणत होते बोर चालू करा आणि थोडंसं गरम पाणी द्या, म्हणजे बोरचं गरम गरम पाणी असतं ना. तसं तर आम्ही फिल्टरचं पाणी पितो, पण खूप थंड लागत होतं ते, म्हणून मी बोर चालू करून दोघांनाही पिण्यासाठी पाणी दिलं. आणि काका काही चहा घेत नाही, जसं तुम्ही बाबांना बघत असता, बाबा पण चहा घेत नाहीत, काका पण चहा घेत नाहीत, म्हणजे सगळे भाऊ सारखेच आहेत, कुणी चहा घेत नाही आहे. आणि फक्त काकू चहा घेतात. तर काकूसाठी चहा ठेवला आणि केळी आणि तोस आणलेलं होतं ते पण काढून ठेवलं. आणि इकडं आता थोडा वेळ बोलत बसूया. इकडे दोघा भावांची चर्चा सुरू आहे, म्हणजे बाबा आणि काका बोलत बसलेले आहेत. थोड्या वेळात दिनेशचे पप्पाही आले, तर थोडा वेळ आम्ही सगळेजण बोलत बसलेलो होतो. थोडा वेळ उन्हाला बसलो बाहेर, कारण खूप थंडी वाजत होती आतमध्ये. एकतर फरशी पुसलेली होती, थोडीशी थंड आहे आणि त्यामध्ये ना मी चप्पल घालते पण हे असंच फिरत आहेत ना फरशीवरती, आणि हिवाळ्यामध्ये फरशी खूप थंड पडते. काका तेच म्हणत आहेत की यावरती ना इथून तिथून आंबाड्याचे पोते आतरा. तर त्यांचं एकदम बरोबर आहे, म्हणत आहेत की यावरती तुम्ही असंच फिरला तर बिमार पडचाल सगळेजण, कारण खूप थंड फरशी आहे, सर्दी होऊ शकते, शिंका हे सगळे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे यावरती काहीतरी आतरा. म्हणजे म्हणत होते की आता हे ते आतरण्यापेक्षा आंबाड्याचे पोते खूप छान असतात, म्हणजे जे कलतानी पोते म्हणतो ना आपण ते आतरायचे. पण ते जर मी आतरले तर दररोज ते काढणं, झाडणं, फरशी पुसणं आणि परत आतरणं, आणि त्याचं गुंज पण पडतं, म्हणजे आंबाड्याच्या पोत्याचं ना गुंज पडत असतं. तर ते सगळं खूप मला म्हणजे ॲडजस्ट करावं लागणार आहे. म्हणजे दररोजच्या दररोज ते झाडणं पुसणं खूप जास्त होणार होतं. एकतर अशीच कामं खूप जास्त झाली जातात, ते पोते आतरल्यानंतर मग खूपच जास्त होणार आहे. काकांना म्हणलं की मी चटई वगैरे घेते आणि चटई अंथरते, पण म्हणत होते चटईसुद्धा नको, फक्त आंबड्याचे पोतेच आतरा, ते छान असतात, गरम असतात, तुम्ही असं फिरलो तर बिमार पडचाल. तर त्यांचंही <laughs> ठीकच आहे, बघूया आता काय जमलं ते अंथरूया, कारण आमदा थंडी पण खूप जास्त आहे. तर काहीतरी काही विचार करावाच लागणार आहे, कारण आता असंच फिरण्यापेक्षा म्हणजे मी चप्पल घालते त्यामुळे तितका काही त्रास नाही आहे, नाहीतर अगोदर मला खूप शिंका यायच्या, पण शिंका यायचा प्रॉब्लेम जे आहे ना आता कमी झालेला आहे, म्हणजे बंद झालेले आहे पूर्णपणे. नाहीतरी सकाळी सकाळी खूप शिंका यायच्या, खूप त्रास व्हायचा मला, पण आता ते काही प्रॉब्लेम नाही आहे जेव्हापासनं मी चप्पल घालत आहे तेव्हापासनं. पण आता काकांचं म्हणणं कसं आहे, फक्त तू चप्पल घालते पण बाकीचे तसंच फिरतात ना, मग त्यांच्यासाठी पूर्ण फरशीवरती आपण पोते आतरुया काहीतरी आतरुया सुरू होतं त्यांचं. तर ठीक आहे म्हणलं. तर बोलत बोलत आमचं जेवणही झालं आणि पूर्ण घरात झाडू मारून घेतलं. हॅलो, गुड मॉर्निंग. बघू शकता थंडीनं चेहरा पूर्ण सुजलेला आहे माझा. यावेळी टायमिंग सांगेन तर सकाळचे 6:30 वाजलेले. त्यांचं आवरलेले, चहा वगैरे घेऊन हे गॅरेजला गेलेले आहेत आणि माझी ही मॉर्निंगची सगळी कामं आवरली. आणि सकाळी सकाळी काय को घेऊन बसले बघा, म्हणजे थोडंसं लवकर आवरलं ना, त्यामुळे मी मेथीची भाजी, कोथिंबीर हे सगळं निवडत बसलेले आहे. तुम्ही म्हणसाल ताई सकाळी सकाळी स्वयंपाक पाणी सगळं ठेवून, तर हो हे म्हणत होती की चहा मी बनवेन, तुझी काय काम आहे ते करून घे. तर म्हणलं ठीक आहे म्हणलं. मी म्हणलं मेथीची भाजी निवडायची मी ठेवलेली होती, तर कचरा खूप झालेला आहे इथं, तर ही सगळं व्यवस्थित ठेवते फ्रीजमध्ये आणि सगळा कचरा भरून घेते. आणि बाकी तर सगळी कामं झालेली आहेत माझी. आणि आजचा वार आहे गुरुवार, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला हा चौथा गुरुवार आहे. तर सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि हो, मला पूजा करायची नाही आहे, तर आता काय करणार, काही ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. तर जी आपली रोजची कामं आहेत ते करूया. उद्या अमावस्या, उद्या येळा अमावस्या आहे, तर गावाकडे जायचं होतं आज, म्हणजे आज भाजीपाला, आज भजी वगैरे बनवणं. तर आता तिकडे जायचं म्हणजे आता बनवण तर ते देवाला नैवेद्य चालणार नाही, म्हणून म्हणलं असू दे, म्हणलं गेलं नाही आहे तिकडं पण. आता बघूया पूजा काय म्हणते. <laughs> म्हणजे कालच म्हणत होती की ताई लवकर ये थोडंसं, पण आता आपल्या हातात नाही आहे ना हे सगळं. तर चला ही भाज्या उचलून ठेवते. आणि विचार करत होती की आज भजी करूया घरी, पण हे म्हणत होते नको घरी, म्हणजे येळ आमुषा झाल्यानंतर भजी बनव, म्हणजे आता सगळ्यांच्या घरी असते ना, आणि यांचे मित्रमंडळी जेवण करायला बोलवतात, तेच म्हणत आहेत की आता तिकडे इकडं मी जातो आणि घरी बनवली जी भजी आहे ते तशीच राहणार आहे, खराब पण होते लवकर. म्हणून म्हणलं असू दे, म्हणलं आता वेळा आमुषा झाल्यानंतरच मी भजी बनवणार आहे. तसं तर सगळी तयारी करून ठेवणार आहे, फ्रीजमध्ये भाज्या राहतात निवडून ठेवलेल्या. आणि चिंचही खूप सारी आणलेली आहे. खिडकी पण बंद केली मी, कारण खूप थंड हवा येत आहे ना त्यामुळे. तर हे बघा वातावरण छान झालेलं आहे, म्हणजे 6:30 वाजता थोडंसं थोडं उजेड आलेलं आहे, पण हवा खूप थंड येत आहे. आणि ही चिंच आणलेली आहे, खूप जास्त आहे, यांची मित्रांनी दिलेली ही चिंच. तर ही चिंच काढून ठेवते, भाज्याही भरून ठेवते, म्हणजे भजीची पूर्ण तयारी झालेली आहे, म्हणजे सगळी सामग्री आलेली आहे. मी भजी बनवत नाही तरी पण <laughs> काय करणार, सगळ्यांच्या घरामध्ये असते. आणि काल काका काकू आलेले होते, तर केळी घेऊन आलेले, तर अर्धी तर केळी खाऊन संपवलेली आहे. मी खात नाही केळी, दिनेश दिनेश पप्पा यांनाच देत असते. तर चला एक कचरा भरते अगोदर. तर अगोदर चिमण्यांना तांदूळ टाकले. तर बघूया आता स्वयंपाक का करू, म्हणजे आज ना आमचा दोघांचा उपवास असतो गुरुवारचा, मग आता बाकीच्यासाठी स्वयंपाक बनणार आहे. तर विचार करते काय बनवू, काय बनवू, <laughs> खूप सारं असतं तरी पण आपल्याला टेन्शन येते काय बनवायचं. तर थोडंसं बेटर ठेवलेले, काल डोसे बनलेले होते ना, तर थोडंसं बेटर राहिलेलं आहे. तर आता याचे आप्पे बनवणार आहे मी, म्हणजे आता हे ठेवल्या ठेवल्या काय करणार ना, आप्पे बनवते, म्हणजे सगळ्यांचा नाश्ता होईल सकाळचा.
मग स्वयंपाक नंतर करणार आहे. तर अगोदर मी सगळा कचरा भरून घेते, म्हणजे मेथीची भाजी, कोथिंबीर हे सगळं निवडलं ना, तेच कचरा खूप जास्त झालेला होता. आणि एक ताई म्हणत होत्या, म्हणजे खूप छान सजेशन त्यांनी मला दिलं. म्हणजे जसं मी म्हणलेलं होतं की तुम्हाला कुकरचं वायसर जे आहे ना ते खराब झालेलं आहे, म्हणजे शिटीच होत नव्हती ज्या दिवशी मी आवरा आणि तुरीच्या शेंगा उकडत ठेवलेल्या होत्या. तर त्या व्हिडिओवरती त्या ताईंची कमेंट आली की ताई जे वायसर आहे ना ते थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेव, जिथं बर्फ बनतं ना तिथं ठेव थोडा वेळ आणि मग नंतर लावून बघ. तर मी जरूर बघेन ताईंनो. म्हणजे मी त्या दिवशी ना फक्त थंड पाण्यात थोडा वेळ ठेवलं आणि परत मी लावलेलं होतं, तरी पण शिटी व्यवस्थित झाली नाही, हवा साईडनं जात होती त्याची, कारण ते वायसर ना खूप लूज झालेलं आहे त्यामुळे. तर तुम्ही खूप छान सजेशन दिलं त्याबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. खूप काही गोष्टी मला माहिती नसतात, तुम्ही सांगत असता, खूप छान वाटतं. असेच सुंदर सुंदर कमेंट करत राहा. तर इकडं ही जी चिंच आहे ना ते कालच आणलेली होती, पण काल मला काढणं झालं नाही, कारण काल काका काकू सगळेजण आलेले होते आणि इव्हनिंगला गेले पण, म्हणजे आज भाजीपाला आहे ना त्यामुळे कालच काका काकू परत गावाकडे गेले. मी म्हणलं एक दिवस तरी राहा, म्हणजे आल्यानंतर 1 तास 2 तासच थांबले असतील इथं म्हणजे, आणि परत गेलेत. म्हणजे 5 वाजलेली होती इथंच तेव्हा निघालेत. मला वाटलं आता जाणार नाही आहेत, तरी पण काकू म्हणत होत्या की घराकडे सुनबाई एकटी आहे आणि आज भाजीपाला आहे, म्हणजे आज भजी, रोडगे, आंबील, खिचडा हे सगळं बनवायचं असतं आणि लहान मुलं आहेत, रडापडी सुरू असते, एकतर थंडी अशी भयानक आहे, तर काय काय करणार ती एकटी, मग मी जाते म्हणून ते काल गेलेले आहेत. कारण आज ना सगळ्या ताई खूप खूप बिझी असतात, म्हणजे आज भाजीपाला, आज चौथा गुरुवार म्हणजे शेवटचा गुरुवार आहे, तर आज लक्ष्मीमातेचं पूजन, भाजीपाला, खूप गोंधळ असणार आहे सगळ्यांचा. तर आज मला पण भजी बनवायची होती, सगळ्या भाज्या आणलेल्या, चिंच आणलेले आहे, सोले म्हणजे सगळंच आहे आज भजी बनवण्यासाठी. तरी पण मी बनवत नाही आहे, कारण का गावाकडे जाणार आहोत उद्या आम्ही, मग आई पण भजी देते आता, म्हणजे सगळ्यांच्या घरी भजी बनते, त्यामुळे म्हणलं असू दे, म्हणलं आता भजी वगैरे बनवू नये, जे आपला रोजचा स्वयंपाक आहे ते बनवूया. आता उद्या तरी गावाकडे जाणार आहे, घरी भजी बनवली तर खाणार कोण आहे, ते विचार करून मी केलेलं नाही आहे. आता येळामुशा झाल्यानंतरच मी भजी बनवणार आहे. आणि हे लिंब खूप सारे आणलेली होती, तर म्हणलं आता लिंबूची चटणी बनवूया. म्हणजे अगोदर जेव्हा मी चटणी बनवली सेर पण केलेली होती, तुम्ही त्याला लोणचं पण म्हणत होता, म्हणजे आम्ही चटणी म्हणतो. खूप छान बनते ही चटणी लिंबूची. तर इकडं लिंब मी घेतलेले आहेत, म्हणजे एक 10-12 लिंब घेतले, म्हणजे यांच्या मित्रांनी दिलेले ते लिंब, आम्ही खरेदी काय आणलेले नाही आहेत आणि कोणीच खात नाही, ठेवल्या ठेवल्या तिथंच खराब होतात फ्रीजमध्ये, म्हणून म्हणलं आज चटणी बनवूया. म्हणजे अगोदर जेव्हा बनवली खूप आवडीनं खाल्ली होती चटणी, डबा पूर्णपणे रिकामा झालेला आहे. तिकडे सगळे लिंब मी उकडून घेतलेले आहेत, म्हणजे अगदी 5 ते 10 मिनिटात हे लिंब उकडून तयार झालेले आहेत, म्हणजे खूप लवकर उकडतात कुकरला, 2 शिटीमध्ये एकदम परफेक्ट उकडले, छान मऊसूत. तर आता लिंब पाण्यातनं मी काढून घेतले आणि छान गार झाल्यानंतर त्याची चटणी बनवूया, तोपर्यंत बाकीची कामं मी आवरून घेते. तर लिंबू उकडून मी असंच भरून ठेवले या भांड्यात. आता बाकीची कामं आवरून घेते.
तर दूध गरम करते, चहा बनवून घेते, दिनेशला दूध देते आणि संग संग स्वयंपाकी मी बनवून घेते. म्हणजे खूप जास्त कामं होतात सकाळी सकाळी. तरी सगळी कामं आवरल्यानंतरच मग आता बघूया पुढची कामं. तसं तरी गावाकडे पूजा ये म्हणत होती, पण आता तिकडं काही जाणार नाही, मी उद्या जाणार आहे. आणि दिनेश पण 3-4 दिवसामध्ये जायला निघणार आहे, बेंगळूर किंवा पुणा. म्हणजे आता 2 ठिकाणात जायचा विचार आहे, पण बघूया आता फायनली जातो कुठं. पण तयारी तरी मला अगोदरच करून द्यायची आहे, तो बेंगळूरला जाऊ किंवा पुण्याला जाऊ, पण मला सगळं त्याला पॅक करून देण्यासाठी बनवायचं आहे. म्हणजे जसं चकली बनवायची आहे, बालुशाही बनवायची आहे आणि बॅग भरून द्यायचं आहे. म्हणजे दिनेश पहिल्यांदा घरातनं बाहेर जात आहे, तितकं त्याला काही जमणार नाही, सगळं आवरून द्यायचं आहे. म्हणजे मुलं गेल्यानंतर परेशान होऊ नये ते, म्हणून सगळं मला व्यवस्थित त्याला पॅक करून द्यायचं आहे. त्यामुळे ना मी म्हणजे आजच थोडीफार तयारी करून ठेवणार आहे, जसं चकलीचं पीठ वगैरे दळून आणणं. आणि जे लिंबूची चटणी मी भरून ठेवलेली होती ना, बघितलं डब्बा पूर्णपणे रिकामा झालेली आहे. खूप छान चटणी बनली आणि सगळ्यांना खूप आवडते, सगळ्यांची फेवरेट आहे. म्हणून मी आज परत लिंबू उकडून ठेवले आणि इकडे चहा पण बनला. तर अगोदर मी मॉर्निंगचा चहा घेतला आणि इकडे संग संग कुकरला डाळ पण लावली. तुम्ही विचारत होता ताई डाळ धुवून तू लावत नाही आहे का, म्हणजे धुवून घेत नाही आहे का? तर डाळ घरी बनलेली आहे. तसं तर मी दररोज धुवूनच घेते, पण ज्या दिवशी मी सांबर बनवलेलं होतं ना त्या दिवशी मी तसंच टाकलेलं होतं ते. आणि घरी बनवलेली डाळ आहे, त्याला काहीच लावलेलं नाही आहे. म्हणजे तुरी आणून तुरी 2-4 वेळा धुवून निसून मग डाळ बनवून मी ठेवत असते. तर इकडं हे जे शेंगा आहेत ना थोड्याफार राहिल्या, म्हणजे बुडाचं जे राहतं ना तेच राहिलेले, त्यामध्ये काही शेंगदाणे, काही माती, काही चोपट असं होतं, मिक्स होतं. आणि खूप दिवस झालं मी कवरमध्ये भरून ठेवलं ते, तर म्हणलं हे पण आता निसून घेऊया, म्हणजे हे कवर असंच खूप दिवस झालं ठेवलेलं आहे. तर संग संग होतं, कुठलीही कामं एक वेळा मागं पडलं ना तशीच राहून जातात. तर इकडं दिनेशला हळदीचं दूध मी बनवून ठेवलेलं होतं, तर दूध घेतलं हळदीचं आणि गेलेलं आहे आता बाहेर. आणि इकडं आता हे सगळ्या शेंगा वेचून झाल्या, म्हणजे सगळं वेगवेगळं केलं, शेंगा वेगळ्या, परत जे शेंगदाणे होते एक दोन मातीमध्ये ते पण वेचून वेगळं केलं, पण खूप खराब झालेले होते ते शेंगदाणे. बघूयात आता त्याचं काहीतरी करूया, म्हणजे भाजून भाजीमध्ये टाकलं तरी पण चालतं. तर आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. Bye bye, take care.